नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील जळभावी ग्रामपंचायतीचे उपसरपंच आबासाहेब महादेव सूळ यांनी राजीनामा दिला होता. या रिक्त झालेल्या उपसरपंचपदी sou. गोकुळा भारत बोडरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. जळभावी ग्रामपंचायतीच्या रिक्त झालेल्या उपसरपंच पदाची निवडणूक आज दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी होती. सदरची निवडणूक बैठक अध्यासी अधिकारी जळभावी ग्रामपंचायतीच्या सरपंच sou. ratan satyavan kolekar यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालय येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपसरपंचपदी sou. गोकुळा भारत बोडरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदरची उपसरपंच पदाची निवडणूक माजी उपसरपंच आबासाहेब सूळ व तंटामुक्तीचे अध्यक्ष bhanudas chormale यांच्या मार्गदर्शनाखाली बिनविरोध पार पडली. यावेळी निरीक्षक म्हणून anil savalajkar साहेब, विस्तार अधिकारी कृषी यांनी काम पाहिले, तर सभेचे सचिव म्हणून p.b. kale, ग्रामपंचायत अधिकारी यांनी इतिवृत्त लिखाण केले. या निवडीनंतर मावळते उपसरपंच आबासाहेब सूळ, नूतन उपसरपंच गोकुळा बोडरे यांच्यासहित अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच रतन सत्यवान कोळेकर, मावळते उपसरपंच आबासाहेब महादेव सूळ, सदस्या पुष्पा बापू शिंदे, आशाबाई हनुमंत राऊत, राधाबाई ज्ञानदेव सूळ, नूतन उपसरपंच गोकुळा भारत बोडरे आदी मान्यवरांसह सत्यवान कोळेकर, बापू शिंदे, ज्ञानदेव सूळ, अंबादास सूळ आदी ग्रामस्थांसह प्रताप होनमाने, पांडुरंग होनमाने, तानाजी धाईंजे, पार्वती होनमाने आदी कर्मचारी उपस्थित होते.